युवा स्वाभिमान संघटनेच्या वतीने दरवर्षी पतंग महोत्सव उत्साहाने साजरा केला जातो. या पतंग महोत्सवात अमरावतीच्या खासदार NAVNITRANA आणि आमदार RAVIRANA हे देखील पतंगबाजी करतात. अमरावतीत राणा दाम्पत्याने 2000 मुलांना पतंग वाटप करत या पतंगीवर विदर्भातील शेतकऱ्यांच्या समस्या लिहिल्या, तर NAVNITRANA व RAVIRANA यांनी स्वतः हवेत पतंग उडवून याचा आनंद घेतला. याच पतंग महोत्सवात NAVNITRANA यांनी संक्रांतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना सर्वप्रथम तिळगुळ देऊन विदर्भ व अमरावतीबद्दल गोड गोड बोला व लवकर विदर्भात या अशी मागणी खासदार NAVNITRANA यांनी यावेळी केली. तर या पतंगीच्या माध्यमातून पतंगावर लिहिलेल्या समस्यांची पतंग मातोश्रीवर जाऊन मुख्यमंत्र्यांना विदर्भातील समस्या कळू द्या अशी प्रतिक्रिया आमदार RAVIRANA यांनी दिली आहे.
आज ज्याप्रमाणे संक्रांतच्या शुभ पर्वावर, मकर संक्रांतच्या शुभ पर्वावर जवळपास 2000 मुलांना चक्कर आणि पतंगचं या ठिकाणी वाटप करत आहे आम्ही युवा सेना पक्षातर्फे. आणि या पतंगच्या माध्यमातून आज हे मुख्यमंत्र्यांना समर्पित केली आम्ही पतंग की विदर्भाचे शेतकरी, शेतमजूर, ST कामगार, अनेक ज्या समस्या शेतकऱ्यांच्या ज्या परिस्थिती आज खराब आहे, आत्महत्या होत आहे, त्या सगळ्यांच्या व्यथा आम्ही पतंगवर लिहिलेल्या आहे आणि ही पतंग मुख्यमंत्र्यांच्या मातोश्रीवर जाईल आणि ह्या व्यथांकडे मुख्यमंत्री लक्ष देईल अशी आमची या पतंगच्या माध्यमातून मुख्यमंत्र्याला मागणी आहे. आणि मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांना आता जसं पहिले राजे महाराजे कबूतरच्या माध्यमातून संदेश पाठवत होते, पतंगच्या माध्यमातून संदेश पाठवत होते, ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आली आहे की मुख्यमंत्री 2 वर्षापासून दिसले नाही विदर्भामध्ये, म्हणून विदर्भाच्या वतीने विदर्भाच्या समस्या ह्या मातोश्रीच्या छतावर गेल्या पाहिजे आणि छतावर जाऊन मुख्यमंत्र्यांनी त्या पतंगवर असलेल्या समस्या आमच्या वाचल्या पाहिजे आणि विदर्भाकडे लक्ष दिलं पाहिजे, विदर्भाकडे चक्कर मारला पाहिजे. या पतंगच्या माध्यमातून आमची त्यांना ही मागणी आहे.
तर हा पतंग महोत्सव अधिक बहारदार राहिला तो NAVNITRANA यांनी घेतलेल्या उखाण्यामुळे.
दारापुढे काढली सुंदर रांगोळी या फुलांची, रवीजींचं नाव घेते मी सून राणांची.
हे केलाच पाहिजे आणि प्रत्येक सणाच्या महाराष्ट्रामध्ये ज्या आनंदामध्ये आपण सगळे साजरा करतो, आज तिलगुळ देऊन आपण सर्व महाराष्ट्रीयन लोकांचे तोंड गोड करतो आणि हेच म्हणतो तिलगुळ घ्या आणि गोड गोड बोला. घरापासून आपण सुरुवात करतो आणि आज पतंग उत्सव साजरा करून सगळे लहान लहान मुलांना पतंग वाटप केली, त्यांच्यासोबत आनंदाने पतंग उडवण्याचा आनंद घेतला. आणि महाराष्ट्रामध्ये जे काही प्रकरण, जे प्रॉब्लेम्स आमच्या महाराष्ट्रामध्ये चाललेले आहे, तर मुख्यमंत्री साहेबांना सगळ्यात पहिले सुरुवातीमध्ये तिलगुळ त्यांनाच देते आणि त्यांना सांगते की आमचे विदर्भाला आणि अमरावतीला तिलगुळ घ्या आणि गोड गोड बोला आमच्या अमरावतीबद्दल आणि विदर्भाबद्दल. कारण की ते महाराष्ट्र नाही, आता रवीजींनी सांगितलं आमदार साहेबांनी की ते विदर्भात नाही आले, मग महाराष्ट्रात कुठेच आमचे CM साहेब दिसले नाही. त्यांची स्वास्थ्य लवकरच चांगली झाली पाहिजे, देवाकडनं प्रार्थना करते आणि आमच्या महाराष्ट्राच्या लोकांचा जीव आणि त्यांचं स्वास्थ्य आणि विकास चांगला केला पाहिजे एवढीच विनंती करते आणि सगळ्यांना मकर संक्रांतच्या खूप खूप शुभेच्छा देते.
Vidarbha news bureau, Amravati.